मित्रांनो, talathi bharti संदर्भात आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली. तर तलाठी भरतीमध्ये जो काही भ्रष्टाचार झालेला आहे तर त्याच्या बाबतीत मित्रांनो ही सगळ्यात मोठी अपडेट आलेली आहे. तर बघा, विद्यार्थी नॉर्मलायझेशन व भरती रद्द करण्याबाबतीत हायकोर्टमध्ये गेलेले आहे आणि जो काही मित्रांनो यामध्ये प्रकार समोर आलेला आहे, जर मी तुम्हाला सांगितला तर मित्रांनो तुमचं फक्त एकच मत असेल मित्रांनो की talathi bharti परीक्षा रद्द व्हायला नको. आणि असे भरपूर विद्यार्थी की त्यांचं मत आहे talathi bharti परीक्षा रद्द आणि MPSCने नवीन परीक्षा घेतली पाहिजेत मित्रांनो. तर बघा, जी काही अपडेट समोर आलेली तर ते प्रचंड मित्रांनो या ठिकाणी धक्कादायकच मित्रांनो अपडेट. तर बघा, जी काही अपडेट आलेली तर डायरेक्टली मी आता तुम्हाला न टाइम वेस्ट करता डिटेलमध्ये देतो. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर प्रेस करा. talathi bharti संदर्भात येणाऱ्या सर्व अपडेटी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो, समोर तुम्ही अपडेट पाहू शकतात की सामान्यीकरण पद्धतीविरोधात विद्यार्थी हायकोर्टमध्ये गेलेले आहे. त्याच्यानंतर पाहू शकतात की या ठिकाणी तलाठी भरतीमध्ये बघा नॉर्मलायझेशनच्या नावाखाली मोठा गोंधळ झालेला आहे, मोठा घोळ झालेला आहे. याच्या बाबतीत प्रचंड चर्चा सुरू आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो हा प्रकार झालेला आहे किंवा नाही त्या बाबतीत मित्रांनो मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी पुरावे सादर केलेले आहे. त्याच्यानंतर TCSचं स्पष्टीकरण पण आलेलं आहे. तर विद्यार्थ्यांचा प्रचंड प्रमाणात या ठिकाणी संताप आहे. त्याच्यानंतर पाहू शकतात की अनेकांना अधिक गुण दिल्याने संतापाची लाट पसरली आहे. सामान्यीकरण ही प्रक्रिया चुकीची असल्याबद्दल औरंगाबाद खंडपीठात यापूर्वीच परिचारिका भरतीच्या विद्यार्थ्यांनी आव्हान दिलेले आहे मित्रांनो. तर प्रचंड विद्यार्थ्यांनी आंदोलन केले, त्याच्यानंतर परिचारिका दाखल करण्याचा निर्णय घेतला आणि विद्यार्थी हायकोर्टमध्ये गेलेले. आता महत्त्वाचं मित्रांनो, रोहित पवार जे साहेब मित्रांनो आपले आमदार, तर त्यांनी मित्रांनो माहिती अशी दिलेली होती की जो काही भ्रष्टाचार झालेला आहे विद्यार्थ्यांच्या, जो काही गैरप्रकार झालेला आहे पेपर फुटी, तर त्याच्यामुळे तो बंद करण्यात यावा अशी माहिती मित्रांनो त्यांनी दिलेली होती. परंतु आपले जे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहे तर साहेबांनी मित्रांनो त्यांच्यावरती कारवाई करण्याबाबत माहिती दिलेली आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आता याच्यामध्ये मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की जर भरतीची परीक्षा रद्द झाली तर भरपूर विद्यार्थ्यांचं नुकसान झालं. काही विद्यार्थी त्याच्यामध्ये महिला असतील, त्याच्यानंतर काही पुरुष उमेदवार मित्रांनो त्यांनी डायरेक्टली क्लिअरली असं सांगितलेलं आहे की जर भरती रद्द झाली तर त्यांच्यावरती आत्महत्या करण्याची वेळ येईल मित्रांनो. कारण भरपूर दिवसापासून 4-4 5-5 वर्षापासून ते तयारी करताय आणि त्याच्यामध्ये असे या ठिकाणी मित्रांनो घोळ होत आहे, कुठं पेपर फुटतो तर कुठं नॉर्मलायझेशनच्या नावाखाली काळा बाजार होतो. मग आम्ही करायचं तर काय करायचं? तर मित्रांनो पहा, अभ्यास करून सुद्धा विद्यार्थ्यांची या ठिकाणी निवड होत नाहीये, भरतीमध्ये अनेक प्रकारचे घोटाळे समोर येत आहे. तर याला जबाबदार कोण आहे? तर मित्रांनो अशी माहिती समोर येते. तर विद्यार्थ्यांवर मोठ्या प्रमाणात अन्याय होतोय. काही महिला उमेदवार सुद्धा या ठिकाणी आत्महत्या करण्याचं म्हणताय मित्रांनो की जर भरती रद्द झाली तर त्यांचं नुकसान होईल मित्रांनो, म्हणून ते आत्महत्या करायचं म्हणताय. आणि काही विद्यार्थी म्हणताय की आम्हाला न्याय भेटला पाहिजे गोरगरीब प्रामाणिक विद्यार्थ्यांना, त्याच्यामुळं भरती प्रक्रिया रद्द व्हायला पाहिजेत आणि वापस MPSC मार्फत झाली पाहिजेत मित्रांनो.
तर बघा, हे विचार वेगवेगळे विद्यार्थ्यांचे असतात मित्रांनो. तर सांगण्याचा एकच प्रयत्न मी करतोय की कुठल्याही विद्यार्थ्यांवरती अन्याय न होता शासनाने या गोष्टीचं सोल्युशन काढलं पाहिजे मित्रांनो, की जेणेकरून जे प्रामाणिक विद्यार्थी असतील किंवा घोटाळे करणारे असतील त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे आणि प्रामाणिक विद्यार्थ्यांना या ठिकाणी न्याय भेटला पाहिजेत मित्रांनो. नॉर्मलायझेशन कोर लिस्ट रद्द झाली किंवा मित्रांनो जे काही निर्णय होतील मित्रांनो, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे फायनल मेरिट कधी लागेल. तर बघा मित्रांनो, फायनल मेरिटबाबत अपडेट आली होती की 2 दिवसानंतर लागेल. आज 2 दिवस होणार आहे मित्रांनो. तर बघा, उद्यापर्यंत आपल्याला त्या बाबतीत अपडेट पाहायला भेटणार आहे मित्रांनो. तर सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओमधून मी असा केलेला आहे की विद्यार्थी कोणताही असो, तो प्रामाणिक असो मित्रांनो, कुठलाही असू द्या, त्याने चांगले मार्क घेतलेले आहे. तर बघा, शासनाने भरती रद्द करायची किंवा नाही करायची, तर या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आता सांगितलेल्या आहे की विद्यार्थ्यांचं मत काय. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊनच निर्णय घ्यायला पाहिजेत आणि सर्वच विद्यार्थ्यांना न्याय दिला पाहिजेत. आता याविषयी तुम्हाला काय वाटतं की भरती रद्द व्हायला पाहिजेत किंवा नाही, आणि तुमची अवस्था काय मित्रांनो, तुमच्यावर काय या ठिकाणी घडलेलं आहे, तर ते मी तुम्हाला मित्रांनो कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर व्हिडिओ लक्षात आला असेल, काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा आणि याविषयी का वाटतं तर कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरच्या अपडेट जशा येतील तशा सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.